हाय एव्हरीवन, दंडवत प्रणाम. मी अनिताच्या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करत ही त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आज ना बऱ्याच दिवसानंतर क्लिनिंग करायला घेतली. सगळ्या बायकांची ऑलमोस्ट क्लिनिंग जी आहे ना ती संपत आलेली आहे आणि माझी आत्ता सुरू झालेली आहे. त्याचं कारणच हे होतं की माझी तब्येत खराब होती. मिनी व्लॉगमधून तुम्हाला समजलंच असेल. पण चला म्हटलं आता ना आपल्याला स्वतःला एक कॉन्फिडंट असतं की हा आपण करू शकतो आता कुठेतरी क्लिनिंगला सुरुवात. त्यामुळे मी आज थोडीशी क्लिनिंग करायला घेतली आणि त्यातल्या त्यात ही भांडी जी थोडीशी दिसत आहे ना, पण यामध्ये सगळी जे टाके टब वगैरे आहेत ना त्यामध्ये छोटी छोटी भांडी आहेत आणि ती क्लीन करायला अख्खा दिवस जातो. आणि त्यातल्या त्यात ना माझ्याकडे तांबी पितळेची भांडीच जास्त आहे. सासूबाईची आहेत पण ती घासायला तर मलाच लागतात ना. इथे सासूबाई हेल्प करत होत्या फक्त खाली घ्यायला, पण घासायला मलाच लागणार होतं. मी एकटीनेच भांडी सगळी घासलेली होती. इथे ना आता सगळी भांडी जी आहेत ना काढून घेतली आणि माझी ज्या तब्येत खराब असली का मी अजिबात क्लिनिंगला हात लावत नाही बरं का. आणि मला बाकीच्याही बायकांना हेच सांगायचं आहे की तब्येत खराब असताना उगाचच बाकीच्या बायका करताय म्हणून आपण क्लिनिंग करायला घ्यायची नाही, कारण त्यामुळे ना आपलीच तब्येत बिघडते आणि मग तब्येत बिघडली का मग आपल्यालाच निस्तरावं लागतं, कारण बाकीचे कोणीही येत नाही निस्तरायला. आपणच आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे आणि उगाचच कशाला जे काम नको आहे, गरज नसतानाही आपण करायचं कशाला. कारण ना पूर्वी बायकांना वर्षातून एकदा करायच्या, पण हल्ली बायकांना उठसूट केव्हाही क्लिनिंग करता, महिन्यातून एकदा किंवा 8 दिवसातून एकदा. आणि जे यूज करत नाही ती भांडी वगैरेच असतात जी की आपण म्हणजे घासत नाही महिन्यातून एकदा असं, तीच भांडी त्यांनी काढली पाहिजे. उगाचच म्हणजे जी भांडी आपण नेहमी क्लीन करत असतो ते भांडी नाही घासली तरीही चालतात. आणि असंच माझं काहीसं मत आहे. तर ह्या वेळेस ना मी एक ट्रिक यूज केली पितळी तांब्याची भांडी घासायला आणि त्यामुळे ना मला अजिबात जास्त वेळ नाही लागला. नेहमी ना मला पितळी तांब्याची भांडी घासायला खूप वेळ लागतो बरं का. ह्यावेळेस मी सिट्रिक ॲसिड पाण्यामध्ये कालवलं आणि त्या पाण्यामध्ये सगळे भांडी जी आहे ना क्लीन करून घेतली आणि नंतर पितांबरीने स्वच्छ करून घेतली आणि खूप पटपट झाली बरं का पितळी तांब्याची भांडी घासून माझी. काही बायका काय करतात, उगाचच बाकीच्यांची कामं होते, बाकीच्यांचं घर स्वच्छ होतं आहे, आपलं तसंच आहे म्हणून ना कामाला लागतात तब्येत बरी नसताना आणि हाताने आमंत्रण देतात दुखण्याला. आणि मग बिमार पडलं की आता ज्या बायकांच्या घरात कोणी आहे करण्यासारखं त्या बायकांचं काही हरकत नाही, पण ज्या बायकांच्या घरात कोणी नसताना करायला त्यांच्या खूपच दगदग होते आणि मग तब्येत खराब असताना सगळी कामं आपल्यालाच करावं लागतं, आपल्यालाच आपलं सगळं काही निस्तरावं लागतं असं मला सांगायचं आहे. आणि त्यामुळे ना उगाचच कामं करायला घेऊ नका. क्लिनिंग ह्याच सीझनमध्ये केलं पाहिजे असं काही नाही, आपण नंतरही करू शकतो. हळूहळू थोडे थोड्या गोष्टी काढा, पण काढा, पण आत्ताच दगदग करून एकत्र सगळं काही करायचं असं काही हट्टहास हा बरा नाही असं मला सांगायचं आहे. तर इथे ना आता जी काही चिल्लर भांडी आहे ना ती मी ना घासली नाही, फक्त साबणाच्या पाण्यामध्ये मस्तपैकी थोडीशी क्लीन करून घेतलेली आणि स्वच्छ पाण्यामध्ये ना इथे वॉश करून आणि लगेचच वाळत ठेवली या जाळीमध्ये. आता ती भांडी काही वापरत नाही मी, त्यामुळे ना म्हटलं चला. आणि मी काही घासायची नव्हतीच मला पहिली गोष्ट, कारण पण म्हटलं पाण्यातून काढायला काही हरकत नाही साबणाच्या, म्हणून मी काढले. आता मी बाकीची भांडी घासत नाही तोपर्यंत ना घरात पण सिंक भरून भांडी पडलेली होती, जेवणाची वगैरे, मुलांचे टिफिन असे सगळे काही भांडे पडले होते. चला म्हटलं बसून जाऊस तर ना आता पटकन आपण एनर्जी आहे आपल्यात तर आपण करून घ्यावी. आता ना थोडंसं फ्रेशनेस वाटावी म्हणून परत असा गरमागरम मसाला चाय बनवला होता. त्यामध्ये अद्रक, इलायची, मी लवंग, मिरे, दालचिनी सगळं काही ॲड केलेलं होतं आणि खूप मस्त झालेला होता बरं का चहा. इथे मस्तपैकी चहा घेतलेला आणि खूप फ्रेश वाटायला लागलं. आणि नंतर मग जी पितळी तांब्याची भांडी आहे ना ती परत कपड्याने क्लीन करून घेतलेली. इथे माझ्या भाचीने पण मला थोडीशी मदत केलेली. त्यांची तब्येत खराब होती म्हणून ना त्या घरी होत्या, डोकं दुखत होतं त्यांचं, नाहीतर त्या 4-5 वाजता घरी येतात आणि आज घरीच होत्या. पण त्यांनी बाकीची काही हेल्प मी त्यांना करू दिली नाही. त्यांनी फक्त थोडंसं मला आता इथे सामान देण्यामध्येच थोडीशी हेल्प केलेली बरं का. आणि त्यांनी दिवसभर थोडंसं आराम केलेला, बाकी काही हेल्प केलेली नाही. तर इथे नंतर त्यांनी थोडीशी हेल्प केलेली मला भांडे वगैरे द्यायला. आणि नंतर म्हटलं चला मग कैरवला आणि आराध्याला ना शेंगदाणा गुळाचे लाडू फार आवडतात आणि मग इथे ना ते करून घेतले. त्याने ना खाऊन खाऊन शेंगदाणे गूळ जो होता ना खूप सारा तो थोडंसंच ठेवला होता आणि मग तो त्यामुळे मला थोडेसेच लाडू बनवायला जमलं. इथे जास्त बनवायचे होते पण गूळ जो आहे ना थोडंच राहिलेला होता. चला मग असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.